हे तुझ्यामुळे घडतंय, कळतंय ना तुला? जे तू इंटरव्ह्यूच्या सुरुवातीला जे तू वागलायस ना, विचार.
हो, आता इथून पुढे जरासं ना मी हिला ओळखलंय मी. आम्ही स्वाधीन होतो.
<laughs>
या मला काय सजवायचं सजवा, आमच्या सगळे असे आम्हाला काय, आम्ही ती पण चालत कुठल्याही गोष्टीने चालत असं झालं.
उत्तराची नाही नाही. आई.
बनियन टी शर्ट वर बसले होते आणि ते एडी आले की सांगायचे की सूरगड मी घातला होता, ऐनवेळी सांग, मग ते ऐनवेळी घालायचे.
नमस्कार मंडळी, मी श्रावणी विलास लकेश्री तुमचं Marathi Vaahiniमध्ये खूप मनापासून स्वागत करते. आपल्याकडे आता लगीन सराई आहे. लगीन सराई म्हटलं की प्री वेडिंग आता येतच, नाही म्हटलं तरी येतच, जबरदस्तीने का होईना ट्रेंडमध्ये राहण्यासाठी येतच. तर आपल्यासोबत आता सखी आणि कान्हा आहेत, ते सुद्धा प्री वेडिंग करतात. त्यांचे चार लुक आहेत, पण आता आपल्यासोबत एकाच लुकमध्ये भेटणार आहेत. सो कसे आहात? आणि छान सुंदर दिसताय आणि हँडसम दिसतोय.
Thank you so much, thank you so much.
<laughs> कशी आहेस?
मस्त, खूप छान. <chuckles>
तुम्ही खूप सुंदर दिसतात आहातच, पण जसं आपल्याला माहिती आहे की रिअल लाईफमध्ये प्री वेडिंग झालं नाहीये म्हणून आपण हौस पूर्ण करून घेतोय.
हं. हं.
सो कशी सुरू आहे ती हौस?
<chuckles> काय मजाच येते असं छान. मगाशी चेतन म्हणला तसं की पिकनिकला आल्यासारखंच वाटतंय.
हो, पिकनिकला आलोय.
<chuckles>
सगळी पत्रकार मंडळी एवढे रिलॅक्स, आपण असं कधी एरवी भेटत नाही ना, कोणी कुठे फोटो काढतंय, कोणी काय करतंय, मग इंटरव्ह्यू काम वगैरे पण होतंय, पण असं वेगळ्या लोकेशनवर कधी कधी सेटवर
हा. <chuckles>
हं.
येतो, त्या गप्पा गोष्टी त्या होतात. पण हे सगळ्यांनाच एक वेगळं वातावरण, मुंबईपासून एक फार फार एक 50-60 किलोमीटर पण लांब येऊन एका छान वातावरणात हे सगळं करतो, तर ही एक वेगळी गंमत आहे. पिकनिक आहे.
<chuckles>
हे पिकनिक एन्जॉय करताय, पण तुम्ही 4 लुक करणार त्यासाठी रेडी आहात का मेंटली, की आपल्याला 4 लुक करायचं आणि छान दिसायचं?
हो, म्हणजे 4 जरा <laughs>
हो, मग मला तर काय 4 कपडे बदलायचे, 4 लोक म्हणजे काय 4 कपडे, मला काही प्रॉब्लेम नाहीये. हिचं हेअरस्टाईल चेंज होणार, काय दागिने चेंज होतील, असं काय काय त्यांचं.
हो, मला येते की सकाळी पटापट पटापट करणार आहे. तू बघ आता मी क्विक चेंजेस करणार आहे
नाही नाही, पटापटचा प्रश्न नाही. हा,
<chuckles> आज ती एक असतं ना, ती रील असते की ट्रान्झिशन, असा हात टाकला की चेंज होतोय लुक, तसं तुला असं वाटत असेल ना की करावंसं?
आज. <chuckles> हां, एक हे. <chuckles> हां, की तसं व्हावं पटापट असं. पण एक आहे की आज काही शूट नाही करतो, सीन्स नाहीये, त्यामुळे खरं तर रिलॅक्स मूडमध्येच आहोत. म्हणजे तसा स्ट्रेस ॲज सच नाहीये, त्यामुळे मजा येते.
हो हो हो,
<chuckles>
सध्या लगीन सराई सुरू आहे, तो त्याचे लुक्स वेगळे असणार आहे आणि त्या सगळ्या गोष्टी वेगळ्याच असणार आहे.
हं.
सो तिकडच्या सेटवरती कसा माहोल आहे सध्या?
अरे, तिथे अक्षरशः म्हणजे जे खऱ्या अर्थाने असतं ना, लग्नाचं घर कळून येतं, की जी काय धावपळ असते सगळ्यांची, ते तसंच आहे.
सीनवर सीन.
म्हणजे कालच आम्ही शूट करायला घेतलाय लग्नाचा सिक्वेन्स.
आमचे जे कार्यवाहक आहेत लग्नातले, जे प्रोडक्शन मंडळी आहे, त्यांची धावपळ एक वेगळी सुरू असते. मेकअप आर्टिस्ट वाढतात, त्यांची लगबग असते. बायकांचं तर म्हणजे तूच सांग.
हो, ते तर म्हणजे आमच्या रूममध्ये तर असं की सगळे कारण लग्नाचा सिक्वेन्स आहे, सगळे एका वेळीच रेडी पाहिजे आणि आम्ही बायका भरपूर, त्यामुळे असं हे होत होतं की चला चला लवकर, म्हणजे उर्मिला काकू आहे, मीनाक्षी काकू आहे, छोटू कुल्फी आहे, मी आहे. तर काल एकदम गोंधळ, म्हणजे ॲक्च्युली आपण एका लग्नाच्या घरात आलेलो आहोत असंच वाटत होतं.
पण
आणि आमच्या इथे तर काय नाही, लोक बनियन टी शर्टवर बसले होते आणि ते एडी आले की सांगायचे की "ये, सूर गळेल मी घातला तर ऐनवेळी सांग."
<laughs>
मग ते ऐनवेळी घालायचं. ही आमची तयारी लगबग होती.
हां. नाईस.
पण या सगळ्या गोंधळामध्ये एक स्वतःला पॉझिटिव्ह राहण्यासाठी किंवा एक एनर्जी अडॅप्ट करण्यासाठी तुम्ही काय करता?
लेमन टी पितो.
हो, रात्री काल आम्ही 2-3 वाजता लेमन टी पित होतो सेटवर.
<laughs> रात्री. <chuckles> छान.
दे दे आम्हाला, हा हा दे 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 दे. हिचे तर खूपच होती काल बॅटिंग आणि पानं असे लिहून आले होते, 2-3 पानं.
हो. अरे खूप, खूप मोठा सीन होता.
आणि तिचं पाठांतर पण कमाल आहे, त्यामुळे तिला काय त्याचं टेन्शन नव्हतं.
नाही, पण तरी थोडं असतं असं की अच्छा, कारण हे बाकी छान रिलॅक्स मस्त की हां, आपलं काय
तेवढं असावंच.
<laughs>
सखी बोलणार आहे, त्यामुळे हे इतके चिल होते. आणि मी अशी पूर्ण वेळ त्या स्क्रिप्टमध्ये की अरे हा जर सीन आता लागला तर आपली वाट आहे, त्यामुळे हे आपण तयार ठेवू, हे तयार ठेवू, त्या ह्याच्यातच होते.
<chuckles>
पण हे सगळं कमाल आहे, कारण मी आता बघते माझे सर आहेत ओळखीचे तुमच्याकडचे, ते त्यांनी सांगत अरे खूप गोंधळ आहे, थांब जरा, आता नको, खूप गोंधळ आहे, आता नको. आज पण त्यांचं खूप गोंधळ आहे, आता नको.
हो, हो.
त्या गोंधळामध्ये असं झालं की मजा येणार आहे आज.
हो.
म्हणून मला असं प्री वेडिंग म्हटल्यावर असं वाटलं ठीक आहे, आता एक लुक असेल, दोन लुक असतील किंवा फार नसणार आणि आपण इमॅजिन करून येतो एक लुक असेल, दोन लुक.
हां. हां.
तुम्ही असं इमॅजिन केलं होतं का की माझा हा लुक असेल किंवा तो लुक असेल आणि मला तसा हवाय?
नाही, एवढं काही इतका विचार.
नाही नाही, एवढं काही नाही. इथे आम्ही स्वाधीन होतो.
<laughs>
<laughs>
या आम्हाला काय सजवायचं सजवा, आमच्याकडनं काय काम काढायचं काढा,
हां. हां.
पण तुम्ही बघितलं काय, तुमचे लुक्स बघितलेत आधी?
अशा ह्याच्यात आलो आहे. हो हो, बऱ्यापैकी हा.
हे तर आता म्हणजे माझं तर हे स्वयंवरातलंच होतं, स्वयंवरातला पहिल्या फेरीचं. सो ते आल्या आल्या तिने सांगितलं की आपल्याकडे फर्स्ट राऊंडचं आहे आणि थर्ड राऊंडला जी नऊवारी ते दोन आहे. म्हणलं ओके ठीक आहे.
मला इथे वॉर्डरोब होता, त्याच्याकडे म्हटलं हा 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 हे झालं डन.
मग त्यातला आवडलाय कुठला?
<chuckles>
झालं ना, तेच म्हटलं हा ओके.
अच्छा, तूच
हो, हो,
तू ठरवलास.
ओके, तू सिलेक्ट केले.
हो.
हां.
पण त्यातला एक फेवरेट असतो नाही का, आपण पार्शालिटी केली तर एक फेवरेट असतो तसा.
तू घालून आलोय मी. <chuckles> ते घालून आलोय.
<laughs> सो त्या सुरुवात त्यापासूनच.
ते हो, त्यापासूनच केलं.
आता आज बाहेर आहे आणि आपण म्हटलो की बाहेर असलं की एक टिफिन एक वेगळा असतो आणि सेटवरचा टिफिन एक ठरलेला असतो की आपण आज हे खाणार आहे. तर आज तुमचं तुम्ही ठरवलंय की आम्ही आज हे खाणार आहे, की तुम्हाला माहिती आहे की हे मागवायचंय?
हं. नाही, एकतर आपण खूप लांब आलोय, एक तर खूपच हो, सगळ्या उत्तराची नाही, नाही.
नाही ग, काहीच नाही. आपण खूप वृक्ष माणसं आहोत बहुतेक या प्रश्नांसाठी. हा, सगळे असे आम्हाला काय, आम्ही ती पण चालत, कुठल्याही गोष्टीने चालत असं झालंय आपलं.
<laughs> काही घालतो, काही खातो, काही चालतं.
<chuckles>
तुम्हाला सवयीचं झालं इन शॉर्ट ते आता.
कदाचित किंवा माहित नाही, स्वभावच आहे गं बहुतेक आमचे असे आणि दोघांचे, म्हणजे ही चांगली पण गोष्ट आहे एक की आम्हाला दोघांना असं ते खूप हळूहळू कळत गेले की अरे आपल्याला खूप सेम टाईप आहे, की आपण दोघंही सेम प्रकारचे जरा अबोल
<laughs>
मेड फॉर each अदर.
किंवा हे हां, म्हणजे असं की काय बोलायचंय मला, कम्पॅटेबिलिटीच्या बाबतीत ते खूप छान मॅच होतं की हां चल ठीक आहे, तुला नाही ना काही इश्यू, हां चल मलाही नाही
<chuckles> हां.
तरी ती रील्स वगैरे करते सध्या खूप प्रयत्नपूर्वक, म्हणजे तिच्या स्वभावाच्या नाही ठीक आहे एवढं आहे,
इश्यू. हो मी करतेय, येस. <chuckles>
थोडंसं
पण
थोडंसं असं.
वेगळं आहे.
डान्स तिचा अंग आहे, ते ती रील करते ते त्यात काही हे नाही.
हां, पण ते असं तेही तेच आहे की स्वतःला एक थोडं पुश करूनच आहे की हे केलं पाहिजे काहीतरी.
हा हो हो हो, मी पण करणार आहे आता डान्स एक रील.
बघू हां, आपण बघू, वाट बघू आपण ह्याची.
ओ. स्वभावाच्या थोडंसं पलीकडे जाऊन
पलीकडे जाऊन
हां,
काहीतरी नवीन केलंय.
स्वतःला तिथे पुश कराल, तिकडे जरा प्रॉब्लेम होतो.
थोडं
तू सीन मध्ये काही दिलं तरी काही करू शकतो कॅरेक्टर म्हणून, पण चेतन म्हणून काहीही करायला तर मग जरा असं
थोडं कम्फर्ट झोन.
<laughs>
इनिबिशन जाग्या होतात सगळ्या.
<laughs> होईल, होईल, पण कधीतरी त्याचा कम्फर्ट झोन तोच ब्रेक करेल.
होय, जाऊ दे. कदाचित म्हणून तुमच्यामध्ये छान
डर के आगे जीत है. <laughs>
कदाचित म्हणून तुमच्यामध्ये छान बॉन्ड झाला असेल की अरे दोघंही सेम आहे, काही टेन्शन नाहीये आपल्याला.
हो.
दोघंही निरुत्साही आहोत.
<laughs> ए, इतकाही नको रे, इतकाही नाही.
<laughs> दोघंही काही म्हणजे
मला ही थोडी तरी वाटते रे उत्साही.
<laughs>
<laughs>
तिला तेवढं दाखवता येतंय बरोबर आता.
<chuckles> <giggles>
<laughs> नाही नाही, आहे ती उत्साही आहे माझ्यापेक्षा तर नक्कीच आहे.
जाऊ दे, आपली स्पर्धा नाहीये चालू ही, ठीक आहे,
वाक्य परत. <laughs> पण
<laughs>
हरकत नाही.
पण जेव्हा खरोखर तुमची लग्न झालेली तेव्हा तुम्ही डान्स, संगीत, मेहंदी असं प्लॅन केलं होतं की नाही आता या दिवशी लग्न करायचं, या दिवशी हळदी करायचं, झालं जसं?
त्या बाबतीत ती जास्त पुढे आहे माझ्या निरुत्साहाच्या.
हां, म्हणजे माझं <laughs> त्यात मग मी विजयी ठरते.
<laughs> विजयी ठरली आहेस तू.
<chuckles> ते आमचं लग्न ॲक्चुअली लग्नच संगीतच होतं म्हणजे इन अ वे. कारण आम्ही एकतर मी आणि अभिषेकने एका दिवसाचं लग्न केलं लिटरली. सकाळी सगळ्या आमच्या मित्रमैत्रिणींनी खूप जवळचे क्लोज फ्रेंड्सचा आमचा जो ग्रुप आहे, ज्यातले काही गायक वादक मंडळी आहेत, सो त्यांनी छान असं एक गाण्याचा कार्यक्रम, एक अशी छानशी मैफिल आणि मग काही डान्स, असे सगळे तो एक कार्यक्रम सेट केल्यासारखं झालं होतं. त्यामुळे तो प्लॅन आमचा होताच की हां, आपल्या लग्नाच्या दिवशी एक असं छान कलाकारांची एक मैफिल रंगली पाहिजे, तेवढं एक आमचं ठरलेलं होतं.
वा वा वा.
सो ते आम्ही
ए छान, आता
हो रे,
केलं.
उत्साह.
हां, ते आम्ही केलं.
नाही ऍक्च्युली जास्त उलट ते भारी आहे मी तर म्हणेन.
<chuckles>
तुझं काय मत आहे यावर किंवा तुझं काय, तू कसं केलेलंस प्लॅन?
नाही, आम्ही तो 2 दिवसाचा केला होता. जवळ अगदी नातेवाईक, जवळच्याच नातेवाईकांना बोलवूनच केलं होतं.
हम्म.
म्हणजे कमीत कमी लोकांमध्ये ते करायचं.
हं.
म्हणजे असं वाटलं पाहिजे कोरोना चालू आहे की काय, <laughs> एवढ्या कमी
<laughs>
<chuckles>
लोकांमध्ये लग्न करायचं होतं. तसंच आम्ही केलं. फक्त वाडा संस्कृती मला आणि रुजुताला पण आवडतं, त्यामुळे आम्ही वाड्यात करायचं ठरवलं होतं. तसं ते नाशिकला आम्ही वाड्यामध्ये केले का, आणि जरा असं छान एस्थेटिक ब्युटी हे ते
हम्म हम्म.
हं.
असावं असं ते कुठेतरी होतं. तर तसं त्या पद्धतीने ते
हां,
<laughs>
केलं.
तसंच हळद मेहंदी वगैरे सगळी तुम्ही केली होती छान.
हो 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 हो. आणि काय असतं, काही गोष्टीत आपल्याला कमी हौस असते पण घरच्यांना कधी कधी जास्त असते.
हो,
मग ते
जास्त असते.
हो.
उगाच मी एवढे नातेवाईक कट केले होते, एवढे मित्रमंडळी कट केले होते त्याच्यात, तर मग
बापरे.
बोलतोय सगळी आता ही
हां
<laughs>
कॅमेरावर.
नाही काय मी तर म्हणतो सगळ्यांनी तसंच करायला हवं. काही गरज नाही 500 लोक लग्नाला बोलवून, 1000 लोक लग्नाला बोलवून ते करायची. आता सोशल मीडिया आलाय, तुम्ही टाका. आधी 500 लोकांना का बोलवायचं, कारण त्यांना कळावं हे जोडपं आता समाजात वावरणार आहे नवरा बायको म्हणून, त्याला एक मान्यता मिळावी म्हणून.
हम्म.
आता ती मान्यता एका फोटोने मिळू शकते लाख लोकांपर्यंत, तर काय 500 लोकांना बोलवायचं. तुम्ही खरंच असाल जवळ तर हां.
वाह! लाख मोलाची बात केली आहेस.
आता मी तेच बोलणार होते, चेतन सर बोलले.
वाह! <laughs>
<laughs>
ते म्हणून आम्ही कमी लोकांमध्ये गेलो, पण छान होतो कार्यक्रम कमी लोकांमध्ये, कमी लोक
<chuckles>
त्याला त्याला मजा येते कमी लोकांमध्ये, इन शॉर्ट असं म्हणणं आहे त्याचं.
रुजतात.
आणि त्यामुळे ते कमी लोकांमध्ये त्यांनी छान असं पारंपरिक पद्धतीने लग्न केलं.
हं.
आता आपल्याकडे फार वेळ कमी आहे कदाचित, तर आपल्याला जाता जाता फक्त एकच काम करायचंय, कॉम्प्लिमेंट द्यायची आणि एक्सेप्ट करायची.
वॉव!
एकमेकांना कॉम्प्लिमेंट द्यायची आणि ती एक्सेप्ट पण करायची. आता तू तिला दे, तू त्याला दे.
हे तुझ्यामुळे घडतंय, कळतंय ना तुला? जे तू इंटरव्ह्यूच्या सुरुवातीला जे तू वागलायस ना.
हो, आता इथून पुढे जरासं ना मी हिला हिला ओळखलंय मी आज.
<laughs> हां.
मी कृतिकाला हीच कॉम्प्लिमेंट देईन की नाही, खूप थोराड माणसासारखे देतो मी, हीच कॉम्प्लिमेंट देईन तो असं होतं.
<laughs> मी हे सांगू इच्छितो वगैरे.
नाही.
नाही, अरे कॉम्प्लिमेंट ॲक्चुअली तसं बघायला तर डेली बेसिसवर पण आमचं एकमेकांना कॉम्प्लिमेंट केलं जातंच आपोआप.
हां.
म्हणजे त्याला असं अगदी कॉम्प्लिमेंट असं जरी नाही म्हणलं तरी की "अरे हे छान केलंस हां."
इव्हन कालच तो एक सीन, हा परवा, हा एक काहीतरी झालं.
म्हणजे परवा, काल परवा कधीतरी त्यांनी ते I think साखरपुड्याचा सिक्वेन्स होता आणि ते चेतनने इतकं कमाल केलं ना, त्याला ते जे सगळं बोलायचं होतं सरकारच्या मी तुझं सांगते.
हा. मी वेगळं बोलणार होतो, मी तुझं सांगणार. तुझा एक सीन तसाच झाला होता ज्यावर मी तुला बोललो होतो की हा सूर परफेक्ट लागला होता तुझा आत्ताचा.
हां, हां.
सो आम्ही असं कॉम्प्लिमेंट करतो, पण आमच्या या थोरड कॉम्प्लिमेंट, हा सूर तुझा परफेक्ट लागला होता, हा तुझा सीन मस्त लागला, हा असं पण देतो आम्ही असं कॉम्प्लिमेंट.
सो असं असं आमचं चालू असतं. <laughs>
कृतिका आज खूप लवकर रेडी झाली आहे, ही कॉम्प्लिमेंट आहे.
ये. ओह!
अगं बाई.
Thank you. <chuckles> Chetan नेहमीप्रमाणे 5 मिनिटात रेडी झालाय. <laughs>
बरं, दोघांचे मेकअप खूप छान आहेत. मला ह्याच्यासाठी म्हणायचं कारण ह्यानी स्वतःचा मेकअप केलाय.
अगो, सगळ्यांनी हात वर केले, आम्ही हे करूच शकत नाही म्हणून आम्ही शिकलो.
मेकअप अँड नाही, नुसता मेकअप नाही, मेकअप अँड हेअर. तो रोज स्वतःचा स्वतः करतो.
ओ.
आणि हे कसं आमच्या रूम्स तशा जवळ-जवळ आहेत मेकअप रूम्स. तर मी लवकर म्हणजे मला कॉल टाईमला पोहोचावंच लागतं कारण पोहोचलंच पाहिजे. हा थोडंसं 19-20 जरा येतो. पण चेतन आलाय सेटवर हे कधी कळतं जेव्हा हेअर ड्रायरचा आवाज येतो. एक असा हुर्र आवाज आला की समजायचं हा चेतन आलेला आहे. <chuckles>
माझं तेच म्हण, मी सीनच्या आधी रेडी असेल, बास विषय.
ओके.
मग कोणावर डिपेंडन्सीच नाहीये
मी परफेक्ट आहे.
हो.
माझी.
तो खरंच गं येऊन कपडे बदलतो, हेअर मेकअप करतो आणि खाली निघून जातो डायरेक्ट स्क्रिप्ट घेऊन. आणि मी आपली अर्धा तास आधीपासून येऊन बसली आहे मेकअप चेअरवर. माझ्या आधी तो खाली पोहोचलेला असतो.
पण मजा आहे ही. हीच तर खरी मजा असते आणि बॉन्ड असतो. तर सुंदरी सुंदरी असं म्हणत मग मी आता एंड करते इंटरव्ह्यूचा. Thank you so much. तुम्हाला खूप सारी पॉझिटिव्हिटी आणि एनर्जी, कारण तुम्हाला खूप एनर्जी लागणार आहे.
Yes.
Thank you so much,
All the best.
Thank you, thank
thank you so much.
Thank you.
तर आमचा हा हे सगळं प्री वेडिंग जर का तुम्हाला बघायचं असेल तर आपली Marathi Vaahini जो चॅनल आहे त्यावर तुम्हाला सगळं प्री वेडिंग शूट बघायला मिळेल, आमची मजा मस्ती सगळी बघायला मिळेल. आणि आम्ही आमच्या मालिकेत काय करतो हे तुम्हाला बघायचं असेल तर त्यासाठी आमची मालिका तुम्हाला बघावी लागेल, जी अर्थात स्टार प्रवाहावर दुपारी 2 वाजता सोमवार ते शनिवार असते, जिचं नाव आहे लपंडाव.
Lapandav.